स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी भाजपसोबत युती असताना शिवसेनेचे आमदार पाडले अशा प्रकारचा घाणेरडा आरोप मरणोत्तर खासदार संजय राऊतांनी केला. मला असं वाटतं की बुद्धिभ्रष्ट संजय राऊतांनी खऱ्या अर्थाने माफी मागायला पाहिजे, पूर्वीचा इतिहास काढायला पाहिजे. या मताशी किंवा या आरोपाशी uddhav thackeray सहमत आहेत का, त्यांनी खऱ्या अर्थाने खुलासा करायला पाहिजे. या उलट संजय राऊताला माझं एक आव्हान आहे की एकोणीसशे पंच्याण्णव नंतरचा काळ तुम्ही बघा, मग राज्यात सत्ता आली, त्यात गोपीनाथराव मुंडेंचा सिंहाचा वाटा होता आणि तदनंतर मराठवाड्यातले नव्हे तर खानदेश असतील, पश्चिम महाराष्ट्रातील, विदर्भामध्ये शिवसेनेचे जेवढे खासदार आमदार झाले त्यांच्या विजयासाठी स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचा सिंहाचा वाटा राहिलाय. अनेक शिवसेनेचे तत्कालीन काळामध्ये आमदारांनी स्पष्टपणे जाहीर सांगितलं होतं की स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचे आम्ही मानसपुत्र आहोत, मुंडे साहेबांमुळेच निवडून आलोत. तुम्ही परभणीच्या बंडू जाधवांना विचारा, जालन्यात जाऊन अर्जुन खोतकरांना विचारा, बिडात येऊन तुम्ही सुरेश नवलेंना विचारा किंवा सुनील धांडेंना विचारा. तुम्ही जे लिहितात तो केवळ तुमच्या दुर्योधन वृत्तीचा परिणाम आहे, हे मात्र तितकंच खरं.